Kala Darpan News.
हुतात्म्यांना मानवंदना देण्यासाठी शिवसेनेची हुपरीत बुधवारी मशाल मिरवणूक. तमाम देशप्रेमी नागरिकांनी मशाल मिरवणुकीत सामील व्हावे, मुरलीधर जाधव. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी व त्यांच्या कार्याची महती सदैव तेवत ठेवण्याच्या उद्देशाने शिवसेना व युवासेना यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हुपरी, तालुका हातकणंगले या ठिकाणी भव्य मशाल मिरवणुकीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी जिल्हा प्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. देशासाठी बलिदान देण्यात दिलेल्या ज्ञात अज्ञात व्यक्तींचे व त्यांच्या कार्यांचे स्मरण करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने गेली 36 वर्ष हा उपक्रम अखंडितपणे राबवण्यात येतो. त्या अनुषंगाने यंदाही बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता हुतात्मा स्मारक मैदान हुपरी ते प्रभात फेरी मार्गे नेताजी सुभाषचंद्र बोस पुतळा हुपरी या मार्गावर भव्य मशाल मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. सदर मिरवणुकीस जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व हुपरी परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर प्रमुख उपस्थित असणार आहेत. हुपरीतील भव्य मशाल मिरवणुकीत हुपरी व परिसरातील तमाम देशप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे, असे आवाहन शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी केले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 78753 33333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 78753 33333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.